थंडीला तर बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे, पण थंडी म्हटलं की पालकांची चिंता थोडीशी वाढते, कारण या काळामध्ये बाळाला वारंवार सर्दी, कफ, खोकला होणं, ताप येणं किंवा जे काही साथीचे रोग आहे हे वारंवार होण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि अशा वेळी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे बाळाचं वॅक्सिनेशन. आता आज आदित्यचं सुद्धा वॅक्सिनेशन झालेलं आहे. तो आता साडेतीन महिन्याचा आहे, पण त्याचं जे तीन महिन्याचं वॅक्सिन होतं हे थोडंसं पेंडिंग होतं, जे त्याला आत्ता लागलं गेलं. अपॉइंटमेंट उशिरा मिळाली आणि त्यामुळे हे वॅक्सिनला थोडासा उशीर झाला. तुमच्याही बाबतीमध्ये जर एखादं वॅक्सिन राहिलं असेल किंवा अजूनपर्यंत बाळाला ते दिलं गेलं नसेल तर ते स्किप न करता उशिरा का होईना ते बाळाला देणं हे गरजेचं असतं, कारण प्रत्येक लस ही बाळासाठी खूप जास्त महत्त्वाची असते, बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आणि हे जे काही छोटे मोठे इन्फेक्शन्स आहेत, आजार आहेत, यापासून बाळाला प्रोटेक्ट करण्यासाठी. आता वॅक्सिन दिल्यानंतर आणि देण्या अगोदर नॉर्मली आपण काय करतो ना, बाळाला वॅक्सिन दिल्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत या फॉलो करत असतो, जसं की बाळाला पॅरासिटामॉल देणं असेल किंवा आणखी गाठ येऊ नये यासाठी काही त्रा प्रयत्न करणं किंवा आणखी ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत हे आपण वॅक्सिन दिल्यानंतर करतो. पण ॲक्च्युअली वॅक्सिन देण्याच्या अगोदर सुद्धा बाळाची योग्य ती काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं, जेणेकरून दिलेल्या वॅक्सिनचा बाळाला खूप जास्त त्रास होत नाही, बाळ हा हॅपी रिलॅक्स राहतो. आता आदित्यच्या बाबतीमध्ये आज दिवसभरामध्ये मी कोणकोणत्या गोष्टी फॉलो केल्या हे मी एका लॉंग व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला, तीन मिनिटामध्ये कव्हर झालं नाही आणि त्यामुळे तो लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड झालेला आहे. जेव्हा बाळाला वॅक्सिन देतो ना आपण, तर त्या दिवशी सकाळपासूनच तुम्हाला त्याची तयारी करावी लागते आणि त्याच कारणामुळे बाळासाठी सुद्धा आणि पॅरेंटसाठी सुद्धा हे जे लसीकरण आहे हे खूप जास्त त्रासदायक होत नाही. आदित्यला सुद्धा दोन इंजेक्शन्स लागलेले आहेत, पण तरी सुद्धा तो अगदी रिलॅक्स आहे. इंजेक्शन देताना अगदी थोडासा तो रडला, पण त्यानंतर तो अतिशय रिलॅक्स राहिलेला आहे. तर या ज्या गोष्टी आहेत या फर्स्ट वॅक्सिनच्या वेळेस मला नर्सनी सांगितलेल्या होत्या आणि फर्स्ट वॅक्सिनच्या वेळेस आदित्यला सुद्धा थोडासा त्रास झालेला होता, पण यावेळी त्या सगळ्या टिप्स मी फॉलो केल्या आणि त्यामुळे अगदी आदित्य असं वाटतही नाही की त्याला वॅक्सिन दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा त्या पाहू शकाल. जर तुमच्याही बाळाचं वॅक्सिन अजून पेंडिंग असेल आणि इव्हन बाळाला मोठं होईपर्यंत वॅक्सिन तर आपण लावतोच किंवा बाळाचे खूप सारे वॅक्सिन्स असतात, तर ह्या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही सुद्धा फॉलो कराव्यात अशी माझी इच्छा आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी आजच पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल आणि तुम्ही जर यूट्यूबवरती हा व्हिडिओ पाहिला असेल तर पाहत असाल तर खाली आडव्या त्रिकोणावरती त्या लॉंग व्हिडिओची मी लिंक दिलेली आहे आणि जर इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपली स्टोरी चेक करा, तिथे मी त्या व्हिडिओची डिटेल व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे क्लिक करून ते दोन्ही व्हिडिओ पाहू शकता.